आई, फोन आला होता आईचा सकाळी मला, तर त्याबद्दल तुम्हाला बोलायचं होतं. मला मला काय बोलायचं आहे तुला? आता तुझ्या आईचा तर रोजच फोन येतोय की तुला, आणि आजच फोन आला म्हणून काय बोलायचं आहे? काय हो, कशाविषयी? अहो म्हणजे माझी ती बेस्ट फ्रेंड नाही का रिया म्हणणारी, ती प्रेग्नेंट होती ना, आणि तिची दवाखान्यामध्ये 8 दिवसापूर्वी डिलिव्हरी झाली, म्हणजे ॲक्सिडेंट पण झाला होता ना, तर तिची डिलिव्हरी झाली आणि त्याच्यामध्ये तिला मुलगा झाला आणि मुलगा वारला तिचा. तर तिला भेटायला जायचं होतं. म्हणजे आईचा फोन आला होता, आई म्हणत होती की नाही आई नको येऊ वगैरे म्हणत होती, पण किती जरी झाली तर माझी बेस्ट फ्रेंड आहे अहो ती, म्हणून म्हणलं 2 दिवस राहून आले असते वापस, म्हणून म्हणलं तुम्हाला सांगावं. अगो बाई, तुझी बेस्ट फ्रेंड आहे वय ती? हां, अगं होती लग्नाच्या आधी. अगं ती तुझी बेस्ट फ्रेंड आहे ना, बेस्ट फ्रेंड होती जी होती, पण बेस्ट सवत होणार होती तुझी, बेस्ट सवत होणार होती, माहीत आहे ना तुला? हां, सुरेश सोबत काय वागली, कशी वागली माहीत आहे का? हं? तुझी बेस्ट फ्रेंड होती म्हणे, बेस्ट फ्रेंड आहे म्हणे, तुझा संसार उद्ध्वस्त करायला निघालेली ती बाई म्हणणारी. आणि तू तिला बघायला काय जातीस ग? तिच्यासोबत जे झालंय ना, तिच्या पापाची शिक्षा तिला भेटली म्हणावं लागेल. कुठं चांगलं वागत होती ती. अहो आई, असं काय बोलताय? तिच्यासोबत असं झालं म्हणून आपण असं असं नाही बोलायचं हो. झालंय झालं, ती बिचारी दुःखात आहे. आणि हे बघा, तिच्याकडून चूक झाली होती, मान्य आहे मला की तिने माझा संसार तोडण्याचा प्रयत्न केला, पण तिला आहे ना नंतर चूक कळाली हो. त्याच्यामुळं म्हणजे आई म्हणजे माझ्या आईवडिलांची पण लई दिवस झालं गाठ पडलेली, आणि ती तिथंच आली ना, तर म्हटलं गाठ घेऊन आली असते मी. म्हणजे आज जाते मी आणि उद्या संध्याकाळपर्यंत वापस येते वाटलंच, म्हणून म्हणलं होतं मी. हे बघ रश्मी, काय असतं माहिती आहे का, तुझ्या आईवडिलांना तुला भेटायचं असेल तर तू जाऊ शकते, पण त्या पोरीला अजिबात भेटू नको. ती पोरगी येणार लय आलतं फालतं पोरगी आहे, ती रिया म्हणणारीच ना, आणि तिला पोरगं झालं ना असं झालं होय. अगं देवाने का नाही कसं असतं माहिती आहे का, ज्याची त्याच्या आहे ना कर्माची शिक्षा लिहून ठेवलेलीच असते बघ, त्यामुळे ती भोगावंच लागते, ह्याच जन्मी भोगावं लागते माहिती आहे का. ती तिच्या कर्माची शिक्षा भोगते आणि काय बघायला जाते आणि हे करते का? राहू दे, कामं हे पडल्या ते राणा माळातले कामं पडल्या ते आता, आणि कुठं जाते माहेरला आणि हे करायला? हं? राहू दे, नंतर जा. आता पाडवा ही येणार आहे की, पाडव्याला जा तुझ्या आईवडिलांना भेटायला मग. हं? आता नको. अहो आई, पण लगेच आले असते ना मी. अगं रश्मी, विचार तर खरं मला जाऊ का नको म्हणून. आता मी सांगितलं ना नको म्हणून सनी, का माझ्यासोबत आता तंडत बसणार आहे का तू? हे बघ रिया, तुझ्यापासून आम्ही का लपवलं होतं तुला माहीत आहे ना? हां, आणि तुझी नणंद म्हणणारी ती लई चापी दिसते ग. हां, तिला काय कळतं का नाहीये कसं सांगावं अचानक की काय की म्हणून? तब्येतीची काळजी घे. हं? हे बघ, आपल्या नशिबात असतं ते होतच असतंय. तुला माहीत आहे का, सकाळी रश्मीला फोन केला होता मी. रश्मीला सांगितलं तुझ्याबद्दल सांगितलं, पोरगी डसाडसा रडायला लागली. म्हणली रिया माझी बेस्ट फ्रेंड आहे, म्हणली किती दिवस झालं तिला फोन नाही केला, काय नाही केला. तिचं लग्न झालं, तिला पोरगी झाली, तिच्या संसारामध्ये ती रमली. आणि तिची सासू जरा थोडीशी लई खडूसोनी वागते बघ. आता आता हाय बरं का चांगली वागते, पण नवीन नवीन बघितलं नाही वय माझ्या लेकराच्या मागं किती अक्षरशः साडेसाती लावली होती तिने. हुंडाच दिला नाही म्हणून सनी भांडणच केली, कारस्थान केली. हां, आणि ती शालिनी म्हणणारी तिने किती माझ्या हे सुरमिशाला, सुरमिशाचा जीव घेण्याचा प्रयत्न केला, पोटावर पडलं होतं तरी तिच्या नशिबाने हे झाले. हां, आता हे तू पण मग आता असं वाटतं की मस्त तुला मुलगा झाला होता, मग चांगलं झालं होतं. काय म्हणतात ना, वाचला असता मुलगा तर लय आनंद, सगळे आनंद झाले असते. पण असू दे, नशिबात असते ते होत असते म्हणायचं. लिहायला कोणी टाळू शकतं का सांग बरं. रश्मी येते तुला भेटायला. हं? रश्मी जावाय बापू केला होता फोन, या म्हणलं. रश्मी म्हणले येऊ दे चला, नाहीतर मग आज निघते म्हणली सासूला विचारून. हं? टेन्शन नको घेऊ. नाही शांता काकू, म्हणजे रश्मी बघा ना माझ्यासाठी, म्हणजे रश्मी आणि सुरेश मला भेटायला येतात ते मीच किती त्यांच्यासोबत चुकीचं वागले बघा ना. म्हणजे रश्मी माझी बेस्ट फ्रेंड असून सनी मी तिच्यापासून काही गोष्टी लपवल्या आणि तुमच्या विरोधात जाऊन पण तिने माझी साईड घेतली. तिला असं म्हणायचं होतं की माझ्या आईचा गैरसमज झाला आहे, माझी बेस्ट फ्रेंड रिया अशी वागूच शकत नाही, पण मी तिच्यासोबत चुकीचं वागले, तिचा संसार मोडण्याचा प्रयत्न केला. म्हणूनच म्हणूनच काकू मला माझ्यासोबत असं झालंय का हो? मला असं कधी कधी असं वाटतं हो. पण जे काय मी वागले त्याचा पश्चाताप आहे मला, मनापासून पश्चाताप आहे. मी माफी पण मागितली माहिती आहे का. पण शांता काकू, मी मी आता स्वतःला सावरले. माझ्या नशिबात जे होतं ते झाले. माझ्या पापाची शिक्षा मला भेटली आहे, त्यामुळं मी कुणाला दोष नाही देऊ शकत आता. अगं हे बघ, तू असं नको समजू की तू आहे ना तुझ्या पापाची शिक्षा तुला भेटली नाही, असं काय नसते. हं? आणि हे बघ, आता तू चूक केली, नकळत तुझ्याकडून चूक झाली, पण तुला त्याचा पश्चाताप आहे ना? हां, पश्चाताप झालाय का नाही तुला? मग ते सारखं डोक्यात आणायचंच नाही, ते सगळं विसरून जायचं. किती दिवसापूर्वी झालेलं आहे ते, अजिबात डोक्यात आणायचं नाही. आणि तू असं नको समजू की रश्मी तुला फोन करत नाही, रश्मी तुला भेटा येत नाही. हे अगं तिचा पण आता संसार आहे, तिची सासू ही असल्यानंतर सारखं तिला बोला येत नाही काय नाही. मला सुद्धा 4-4 दिवस 5-5 दिवस फोन नाही करत. अगं ती फोनच करत नाही, मीच तिला फोन करते माहिती आहे का, कसं चाललंय काय, सुरमिशा कशी, जावाई बापू कसे, मीच विचारत असते तिला. ती नाही करत, फोनच करत नाही. तुला माहीत नाही पहिल्यापासून ती सासू म्हणणारी. अगं ती सासू तर असू दे, ती शालेने म्हणणारी तिची नणंद लई छळत होती आधी, सारखी तिथंच बसायची फटकाल म्हणून. 6-6 महिने आली का नाही तिथंच बसायची. कसलं काय बाया, ती सुद्धा लई मोठा कुटाणा झालाय. आता तुला माहीतच असेल ते शालिनीने लग्न केले, राहते ते माझ्या जावाच्या घरी, पार्वतीच्या घरी केलंय त्या सावकाराच्या पोरासोबत. जाऊ दे, ही तुला नाही सांगत, तू आपलं काय कर, आराम कर आता. हं? गोळ्या औषधं घेत जा, लय विचार करत जाऊ नको आणि नीट हो लवकर. हं? येते माझी रश्मी ना तुला भेटायला येते, नाही करमलं तर आहे ना एकामेकाला फोन ही करत जा, मी सांगितलंय रश्मीला. हं? अगं शांताबाई, आता हे बघ, माझ्या रियाला का नाही देवाने शक्ती दिली म्हणायचं, एवढं सगळं सहन करायचं. अगं माझी रिया वाचली का नाही ह्यात मध्येच लय मोठेपणा मानते मी. जाऊ दे आता, लेकराचा जीव गेला, मस्त लय वाईट वाटतंय आम्हाला सगळ्यांना, पण काय करायचं सांग बाया, तू समजून सांग तिला जरा, लय नको विचार करत जाऊ म्हणून. आता तिला आहे ना गोळ्या औषधं ही आता थोडंसं काय नाही, डॉक्टरनी हे सांगितलंय आता तुम्ही इकडं तिकडं थोडं चालत जावा, फिरत जावा म्हणून सनी. आणि जास्त ही मोबाईल बघायला पण नाही सांगितलं तिला जरा, तिचं डोकं हे दुखतं. आता कसं गं ऑपरेशन झालंय, ॲक्सिडेंट झाला, त्यातून लेकरू वाचलं. तिला मी सांगितलं ना बाई, आमच्यासाठी तू वाचली का नाही हीच आहे ना देवाला प्रार्थना करते मी. आमचे आम्ही कुठंतरी पुण्य केलं म्हणून सनी आम्हाला आहे ना तू अक्षरशः आमच्या पुरीचा नवीन जन्म झाला ना आमच्या पदरात टाकली परत.
नाही नाही, बरोबर आहे की रियाची आई, तुम्ही बरोबर बोलताय. आदित्य आला होता ना जावाय बापू, गेलं काय लगेच मग? हो, ते गेलं. ते 2 दिवस राहिलं होतं, पण त्यांना पण ऑफिसमधून फोन हे यायला लागले. त्यांना म्हणलं जावं म्हणलं, म्हणजे त्यांना कळालं ना की म्हणजे बाळ राहिलं नाही म्हणून हे रियाला कळालं, तर ते तिथून लगेच निघाले आणि 2-3 दिवस त्यांना म्हणलं राहावं तर राहिले होते. मग त्यांना फोन यायला लागले तर म्हणलं जावं म्हणलं, नका टेन्शन घेऊ, मी आहे व्यवस्थित म्हणलं. किती शहाण्यासारखी वागते बघ बरं. हां रियाची आई, रियाची दृष्ट काढा बाया जरा, लेकरू किती शहाण्यासारखं वागायला लागले. आणि आहे ना डोक्यात अजिबात काय सुद्धा घेऊ नको. हं? तू आहे ना लवकर तब्येत तुझी व्यवस्थित कर, असला विचार करू नको, काय नको. हं? रश्मीला थोड्या वेळाने तुला आहे ना फोन लावून देते, तूच बोल कधी येणार आहे म्हणून सनी. हां, आणि पहिलं अजिबात काय आठवू नको, काय नको की मी रश्मीसोबत अशी वागली, माझे जावाई बापू नाही का सुरेश त्यांच्यासोबत अशी वागली, अजिबात तू काय डोक्यात आणू नको. झालं गेलं गंगेला मिळालं. हं? हं, ठीक आहे काकू. शांताबाई बस, मी चहा टाकते तुझ्यासाठी थोडा. अहो नको नको रे, चहा नको, चहा नको, आता जेवणच करून आले मी घरून, आता कुठं काय चहाचा टाईम आहे तेव्हा आता. हं? राहू दे चहा. आले होते आपलं म्हणलं माझ्या रश्मीसारखीच रिया म्हणून तिला भेटायला आले होते. हं? राहू दे चहा बी नको. माझ्या सासूला तर आहे ना अजिबातच माझी काळजी नाही आहे. मी सांगितलं बरं का लगेच येते, तरी पण नाही नाहीच करते या, विचारणंच गुन्हा आहे. चल मी आईला फोन करून सांगते नाही येत म्हणून सुनी. हॅलो आई, हॅलो, आवाज येत नाही का आई? हां हां रश्मी बोल की, येतोय येतोय. आई कुठं बाहेर आहे का तू? अगं हो हो, ही काही तर रियापाशी बसली मी. रियाला म्हणलं होतं एक तुझी बेस्ट फ्रेंड येणार आहे म्हणलं, आज नाही तर उद्या म्हणलं रश्मी येणार आहे म्हणलं. तिला म्हणलं, तिला म्हणजे नाही का असं एवढं दुःख झालं हे म्हणलं, सांगितलं तर माझी पोरगी रडायला लागली असं सांगितलं ग रियाला. तिला पण लय वाईट वाटलं. पहिलं जे काय झालं ते तिला त्याचा पश्चाताप वाटतोय, म्हणलं नको आठवत जाऊ. हं? कधी निघते तू? आज येते का उद्या येते, कधी येते? हां मी का? बरं थांब, रियासोबत बोल, तिला सांग, तिला सांग कधी येते काय म्हणून. थांब जरा. अगं आई ऐक ना, आई आई. हॅलो रश्मी, कशी आहे तू? बरी आहे का? आणि सुरमिशा, सुरमिशा कशी आहे? घरचे सगळे कसे आहेत? ये ना अगं, तू आली तर मला बरं वाटेल. मला सांगितलं शांता काकूने तू आज नाही तर उद्या येणार आहे. आज ये ना, आपण गप्पा मारू वगैरे, बरं वाटेल अगं मला. हां हो हो, म्हणजे रिया आज आज ना बघू, आज तुला मी फोन करन निघायच्या वेळेस, पण उद्या उद्या येईल. हा उद्या येईल मग मी. हो हो. कशी आहे तू, बरी आहे का? काळजी घे. म्हणजे मला कळायला कळायला खूप वाईट वाटलं अगं, म्हणूनच मी यायला निघाली ना. बरं बरं ठीक आहे, चालेल, कर मला फोन मग, काळजी घे. हां, हे घे, शांता काकूला देते. हो हो हो. बरं रश्मी, ये मग तू येताना ये ना, फोन ही कर मग. हां जावाय बापू तुम्ही दोघं तिघं या. हां रियाच्याच घरी होती मी, आता जाणार आहे थोड्या वेळाने. ही येईल ना बंटी येईल शाळेत मग. घे काळजी ही घे मग. हां हो हो आई, हो ठेव मग, ठेव.
तेव्हा आईला सांगायचं होतं की माझी सासू नको म्हणतीय, आता कसं जाऊ? आईने तर रियाला फोन दिलाय आणि रियाला सांगितलं येते म्हणून. मला सुरमेशीच्या बाबांनाच काहीतरी बोलावं लागेल. जाऊ दे, सासूचं नाही ऐकत, जाऊनच येते मी. रियासोबत बोलणं झालंय आता माझं तर, आणि तिला सांगितलं येते म्हणून. तनया, जीवाला सांभाळ जरा, तिथली माणसं चांगले नाही येते, तुझा जीव पण जाऊ शकतो. तुला सांगितलं होतं जाऊ नको, पण आहे ना आईवर तुझा विश्वासच नाही आहे. काय करणार, खड्ड्यात उडी मारायची तर मार, काय म्हणतात ना, दिसून आंधळ्यासारखं करते तू. आई असं काय सुद्धा नाहीये, उगाच असं आहे ना आता पान उतार करणं बास करणं, किती अपमान करणार आहे तू बाळूजींचा, असं काय होणार नाहीये. आधीच ती टेन्शन मध्ये माहित आहे ना तुला? हो हो माहित आहे ना, माहित आहे. तुझा नवरा लय टेन्शनमध्ये आहे, काय करायचं, दुसऱ्यांना टेन्शन दिलेलं त्याला दिसत नाहीये आणि तुला सुद्धा दिसत नाहीये. पण तुझा नवरा टेन्शनमध्ये असेल का नाही तुला लगे पहिलं दिसतं, पण आमच्या वेळेस तू आंधळी होती बघ, अशी आहे. तुझ्या नवऱ्याला सांग जरा, हं? जरा थोडंसं एवढं एवढंसं जर पुण्य करायचं असेल का नाही तर माझ्या पोरीचा जीव सांभाळ म्हणाव, हं? तिला मारू नकोस, बारक्या लेकराचा तर तू जीव घेतलास म्हणाव, पण माझ्या पोरीला तर नीटनेटकं सांभाळ म्हणाव. आणि तुझ्या आईला आई आई करू नकोस, हं? ही कशामुळे इकडं तर नाही आली आणि तुझं ॲक्सिडेंट झाला म्हणून कशामुळे बघायला नाही आली ही तुला चांगलं माहीतच आहे म्हणाव. सांग जरा त्याला.
बघ आई, जाताना तर चांगलं बोल ना, किती बरं तू आहे ना तुझं जावाई तरी किती बरं आर आर करते तू, हं? मी काय बोलले का तुला? मान्य करते त्यांनी खूप तुला त्रास दिलाय, पण पश्चाताप पण झालाय ना, हं? हे बघ आई, काळजी घे. बाबा तुम्ही पण काळजी घ्या, येते मी, भांडणं करू नकास आणि माझी काळजी करू नका.
आता चांगलं कसं चांगलं बोलायचं, आता तुझ्या नवऱ्याची आरतीच उतरायची राहिली ग, काय करणार? एवढं सगळं कारस्थान केलं माझ्यासोबत, सासू सासऱ्याचा पान उतारा केला, तमाशा केला, दारू पिऊन शिव्या गाळी केल्या, तरी सुद्धा अक्षरशः त्याला चहा पाणी दिलं, घरात बसवलं. हेच मोठेपणा बघ ना जरा तू. हां काय बोलते अगं, जरा आईबापाच्या साईडने बोलत जा कधीतरी, नवरा नवरा नको करत जाऊ, लय महागात पडेल एक दिवशी, माहिती आहे का?
आई बास कर ना. बाबा सांगा तुम्ही तरी आता. आई हे बघ जाऊ दे ना, चांगलं बोल ना आता. हां निघतो आम्ही, काळजी घे बाबा, निघतो आम्ही. आणि विकीला पण मगाशी फोन केला होता, विकीचं पण व्यवस्थित चाललेलं आहे. आणि बाबा तुम्ही पण आहे ना तब्येतीची काळजी घ्या, माझी काळजी करू नकास, हं? मी तिथं आहे व्यवस्थित. आणि हे बघ, संसार म्हणल्यानंतर नवरा बायकोची भांडणं होणार, सासू सासऱ्याची काही सासूची सुनाची होणारच ना गं. हे बघ माझी सासू पण आहे ना लय प्रेम करते माझ्यावर, पण जरा थोडंसं त्यांच्या डोक्यात काहीतरी आलं असेल माझ्याविषयी म्हणून अशा बोलल्या ते. उगाच काय तू पण हे करते, घ्यायचं समजून आपण जरा.
घे घे, तुझ्या सासूला समजून घे, नवऱ्याला समजून घे, हां घे सगळ्यांना समजून घे. आणि ना आम्हाला कोणी समजून घेऊ नका. अगं कोणी नाही ग, तू तरी समजून घ्यायला पाहिजे होता आईला, पण तू पण नाहीच आहे. सगळं तुझ्या मनासारखं केलं, माझ्या विरोधात सगळी प्रत्येक गोष्ट माझ्या विरोधात जाऊन केली तू, तरी मी एका शब्दाने बोलले का? नाही बोलले ना? हं? काय आता काय बोलणार, आपलंच नाणं खोटं, दुसऱ्याला बोलून काय फायदा आहे? तू जर त्या नवऱ्याची साईट नसती घेतली तर आतापर्यंत माझी पोरगी माझी माझी असती, पण काय करायचं, तू माझी कुठे आहे आता? हं? जाऊ दे, जावा जावा, मला पण कुठं तुझ्या नवऱ्याचं तोंड बघायचं आहे. कारस्थानी लोकांचं अक्षरशः आमच्या घरी सुद्धा येऊ नाही म्हणते, पण 10 वेळा येतात, काय करणार?
विकीची आई, बास कर ना. हा, किती अपमान करणार आहे अजून? तनया, जावाय बापू, चला, मी तुम्हाला पुढं सोडायपर्यंत येतो मी. हं? चला चला चला, इथं थांबल तर तुमचं अजून पानउतार होण्याऐवजी चला तुम्ही आपलं. हं? तनया, चल निघूया.
जा बाया जा. बघ वर्तमान करून अजून माझ्यासमोर कसा बोलतोय. आहे का त्याला लाजबीज? सासू सासऱ्याच्या पाया पडावा, माफी मागावा म्हणून सनी. काय असतं असल्या लोकांचं खरं? बेवडी लोक आहेत शेवटी, ह्यांना काय फरक पडणार आहे? दारू पिऊन गटारीत पडणारी आणि सासरवाडी जाऊन सनी तमाशा करणारे, ह्यांना येतच काय तवा.
बाबा येते मी, आई येते, काळजी घ्या.
जा जा जा. आणि ते ठरवलंय ना लिकरू द्यायचं त्या पुरीला, तर देऊन टाक आणि परत प्रेग्नंट नको हो, उगाच परत डोक्याला ताप, तुझा जीव जाईल अशाने, माहिती आहे का? जा, ठरवलंय निर्णयावर ठाम राहा. हं? निघा. एक मिनिट नाही, हे बघ तुला अजून सांगते, तू नवरा नवऱ्याला करू नको. आणि तुझी सासू तर लय आतल्या गाठीची, माहिती आहे का? त्या नवऱ्यासोबत आहे म्हणजे काय, तुझा नवरा असला ना घरी तर तुला चांगलं बोलण्याचा प्रयत्न करत. हां, एवढा तुझ्या नवऱ्याचा ॲक्सिडेंट झाला तर तुला घराबाहेर काढलं का नाही? पांढऱ्या पायाची आणि काय काय बोलली. हां, मी चालली भांडायला, मी फोन करायला लागले तर तू मला अडवलं. हे बघता नाही माहिती आहे का, सगळ्यांना समजून घेणं लय अवघड असते. जरा थोडं बोलायला शिकत जा. हं? लईच गप गप गुम्यावणी जर राहिली का नाही तर तुझं जगणं मुश्किल करता येईल ती. आणि तुझा नवरा दिसतो तसा नाही आहे. तुला आहे ना त्याचा चेहरा बारीक केलेला दिसतो, लगेच माया येते, पण का नाही हीच गोष्ट महागात पडत, माहिती आहे का?
जाऊ दे ना आता तो विषय, निघाली ना मी, काळजी घे, बसल्या फोन करते मी.
बरं ठीक आहे, जा. कधी करणार ह्या कार्टीला काय माहीत, लईच वाया गेलेली आहे. एवढं असते वे. नाही नाही असू दे ना, प्रेम करून लग्न करणं म्हणजे मी काय लय म्हणत नाही आहे की पापच केलं म्हणून, पण जरा थोडं सोबन असं तरी करायचं ना. हां, मी प्रयत्न करते हिथं चांगलं होईल चांगलं होईल, तर हिला खड्ड्यातच उडी टाकायची. टाक बाई आता, मित्र काय करू, तुला सांगून सांगून मी अक्षरशः वैतागली, तरी तुला कळा नाही. आणि माझं आईचं काळीज, किती जरी तो चुका केल्या काय झाल्या तर बिचारी पुरगी पुरगी म्हणून सनी सगळ्या चुका माफ करते मी. करणार काय, जाऊ दे, काय बोलावं.